जायकवाडी धरणात येणारी आवक हळूहळू कमी होत आहे. असं असलं तरी जायकवाडी धरण संथ गतीने का होईना भरत आहे. ही दिलासादायक बाब आहे. आज मंगळवार सहा ऑगस्ट जायकवाडी धरणाचे रात्री आठ वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या जायकवाडी धरणात किती क्युसेकने आवक येत आहे, तसेच जायकवाडी धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज रात्री आठ वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात तीस हजार एकशे चौसष्ट क्युसेकने पाणी जमा होत आहे. दुपारच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. जायकवाडी धरण सध्या बावीस पूर्णांक शहाण्णव टक्के भरलं आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा त्रेचाळीस पूर्णांक सहासष्ट टी एम सी इतका झाला आहे. त्यातील उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा सतरा पूर्णांक सात टी एम सी इतका झाला आहे. धरण क्षेत्रासह परिसरात पावसाचा जोर कमी झाला आहे. यामुळं येणारी आवक मंदावली आहे. दुसरीकडे हवामान विभागानं पुढील तीन दिवस पावसाची शक्यता वर्तवली आहे.